नाही नाही नाही. कशी करायचं आता? पुरत नाही तर
एलगुंडे.
एलगुंडे.
कुठे गेले सगळे?
जेवायला
हे बरोबर.
या ठिकाणी जो तुम्ही लढा उभा केलेला आहे शेतकऱ्यांसाठी, आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्या असतील, काय वाटतं?
केंद्र सरकारनं ऐन लोकसभेची आचारसंहिता सुरू असताना 30 एप्रिल 2024ला एक परिपत्रक काढलं, ज्याच्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील 5,19,000 शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20 प्रमाणे एकूण 4.5 लाख हेक्टरसाठी 900 कोटी रुपयाचा फटका बसलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या 57पैकी 32 महसूल मंडळाला तर विमाच मिळणार नाही. हे जुलमी परिपत्रक रद्द व्हावं याच्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे आंदोलन आम्ही उभा केलेलं आहे. 26 जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन झालं, आज तुळजापूरमध्ये होतंय. याच्यानंतर अगदी 2 ते 3 दिवसामध्ये ढोकी चौरस्ता येथे रस्ता रोको आंदोलन खासदार आणि आमदार कैलासदादा पाटील तसेच महाविकास आघाडीच्या सर्व सदस्यांना घेऊन आम्ही करत आहोत.
प्रामुख्यानं कुठल्या मागण्या आहेत तुमच्या याच्यावर?
प्रामुख्यानं आमची परिपत्रक रद्द करावी, त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं थकलेलं कांद्याचं अनुदान असेल, दुधाचं अनुदान असेल, प्रोत्साहन अनुदान असेल, सततच्या पावसाचं अनुदान असेल, दुष्काळाचं अनुदान असेल, तुषार संचाचं अनुदान असेल, शासनाकडं थकलेली शेतकऱ्यांची एकत्रित रक्कम काढली तर ते 300 कोटी रुपये इतकी होती. थकीत रक्कम शेतकऱ्यांना तातडीनं द्यावं. त्याचबरोबर गेल्या वर्षीच्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी प्रति हेक्टर 5,000 रुपये जी अट शासनानं जे अनुदान जाहीर केले त्यात ई पीक पाहणीची अट टाकलेली आहे. त्यानुसार या जिल्ह्यातले जवळपास 2,31,000 ते 2,40,000 शेतकरी वंचित राहणार आहे. 29 जुलै 2024ला जो शासन निर्णय निघाला आहे त्यातला ई पीक पाहणीचा अट किंवा मुद्दा शासनाने रद्द करावी अशी देखील आमची मागणी आहे.
जे काही पाऊस पडलेला आहे ना, याचे नुकसान झालं.
मला सांगा, तुळजापूरचे आमदार त्यांनी वारंवार लाईव्ह घेऊन पीक विमा आम्ही आणलाय अशा त्यांचे बॅनर देखील लागलेले, ते नेहमी लाईव्ह करतात, त्याकडे कसं बघता?
नाही, हे तो एक त्यांचा प्रचारित हट आहे. वास्तविक पाहता तो जर त्या ठिकाणी चांगला पाठपुरावा झाला असता, आपले मूळ प्रश्न जर शासनासमोर मांडले असते तर हे आताचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न निर्माण झालेच नसते. हा तो प्रचारित हटामध्ये आता एक आहे, बीजेपी सरकारचे इथले आमदार असतील त्यांचं धोरण एकच चालू आहे सध्या. फक्त आपण काय तो लोकांसमोर चुकीचं चित्र निर्माण करणे आणि निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही खूप काही करतो ते दाखवणे, मोठमोठे आकडे समोर फेकणे, हे त्यांना हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे. तुम्ही जर पीक विमा आणला आहे असं म्हणणं आहे जिल्ह्याचं, तरी वंचित तालुके का राहिले त्याला जबाबदार जर तुम्ही आणलाय, तुम्ही आणला असेल तर वंचित राहिले त्याला पण जबाबदार तुम्हीच आहात. मग ती जबाबदारी घ्या ना. नुसतं श्रेय घ्यायचा जो भाग आहे तो भाग लोकही त्या ठिकाणी हुशार आहेत, त्यांना कळतं सगळं आणि त्यामुळे लोकांना फार का आपण वेडं बनवू शकणार नाही, याची त्यांनी पण काळजी घ्यावी. आमचं एवढंच म्हणणं आहे, शेतीच्या क्षेत्रामध्ये कोणीही राजकारण करू नये. सर्व पक्षांनी मिळून त्यांनी सुद्धा हे जे 900 कोटी रुपयाचं अनुदानच्या मध्ये जे या ठिकाणी शासनाने जे नवीन सर्क्युलर काढलेलं आहे ते रद्द करण्यासाठी प्रयत्न करावे. कांद्याचं जे अनुदान आहे त्यासाठी सुद्धा त्यांनी सुद्धा आमच्या सोबत यावं, कारण हे काय पक्षीय संघटना म्हणून हे आम्ही काम पाहत नाही, शेतकऱ्याच्या हितासाठी आम्ही काम पाहतोय. आणि ते सुद्धा सगळे जे कोणी नेते मंडळी आहेत ते सुद्धा शेतकरी आहेत. त्यांचं म्हणणं जर असेल आम्ही शेतीसाठी काम करतोय, तर या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. अनिल जगताप या ठिकाणी जे काम करतात त्या ठिकाणी विविध आमच्या सरकारमध्ये जे विविध पक्ष आहेत ते सगळे काम करतायत, ते शेतकऱ्यासाठी काम करतोय. ही भावना घेऊन आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या आपण काम करूया आणि शेतीचे प्रश्न मिटवूया आणि पुन्हा राजकारणाचा भाग वेगळा ठेवूया, एवढीच माझी सगळ्यांना सांगणं आहे. आणि म्हणून हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन सातत्याने याच्या पुढे, कारण विषय आपल्या आता मी आता बरंच बोललोय, त्यामुळे विषय हा संपलेला नाही. शेतकऱ्यासाठी आंदोलनं जशा जशा अडचणी येतील तसे करावंच लागणार आहेत. अजून एक माझं या ठिकाणी शासनाला आणि आपल्या प्रशासकीय यंत्रणेला या निमित्तानं सांगणं आहे, आता हे झाले जुने प्रश्न, आता जे करंट प्रश्न सध्या आहेत, अतिवृष्टी झालेली आहे, अनेक ठिकाणी पेरण्या झालेल्या नाहीत, त्याचे पंचनामे नाहीत, अनुदानासाठी प्रस्ताव गेलेले नाही आहेत, विम्याच्या कंपनीसाठी सुद्धा जे तुम्हाला त्या ठिकाणी डिजिटल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन पाठवावं लागते ती सुद्धा पूर्ण अजून गेलेली नाही. आधी तुम्ही प्रशासन सतर्क करा, ते त्या ठिकाणी संवेदनाक्षम करणं आवश्यक आहे. लोकांचे प्रश्न जाणून घ्या. आणि अनेक ठिकाणी शेतीमध्ये आता मी आज ताकविकेला गेलो होतो, तिथले बंधारे फुटले, कॅनलमध्ये पाणी गेलं आणि शेतीचं प्रचंड त्या ठिकाणी नुकसान झालं. हे याचे सुद्धा पंच नाही. अतिवृष्टीमुळे जिथं जिथं नुकसान झालं, एक तर पेरणी नाही आणि दुसरं जास्त पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी बंधारे फुटून अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झाले, त्याचे पंचनामे केले पाहिजेत. माझ्या दृष्टीने हे सध्याचे करंट आणि ज्वलंत प्रश्न आमच्या समोर आहेत. त्या संबंधामध्ये जिल्हाधिकारी आणि प्रशासन या सगळ्यांनी मिळून सतर्कतेने काम करावं आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही निवेदन देत आहोत. जर निवेदनाच्या माध्यमातून हे नाही घडलं तर असंच आंदोलन आम्हाला परत जिल्ह्यामध्ये उभा करावं लागेल, एवढंच माझं सांगणं आहे.